मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे C K goat farm YouTube चॅनलमध्ये. हे जे तुम्हाला औषध दिसतं हे वायटम एच म्हणून आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ही वायटम जे एच आहे ह्या औषधाविषयी डीपमध्ये सगळी माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेजारला असलेल्या घंटीवरती क्लिक करा, जेणेकरून आपण जो शेळ्यांच्या रिलेटेड व्हिडिओ बनवेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बघता येईल. तर ह्या औषधामध्ये भरपूर अशी विटॅमिन्स आणि सेलेनियम आहे. तर ह्या विटॅमिनचा काय फायदा शेळ्यांमध्ये दिसून येतो? ह्याच्यामध्ये भरपूर विटॅमिन म्हणजे विटॅमिन एच आहे, विटॅमिन सी आहे, विटॅमिन ए आहे, विटॅमिन डी थ्री आहे. ही सगळी विटॅमिन काय काम करतात ही डीपमध्ये सगळं बघणार आहे. म्हणजे असं नाही की फक्त हे औषध आहे आणि त्याचा फायदा आपण बघणार असं नाही, तर हे विटॅमिन जे आहे प्रत्येक विटॅमिनचा काय फायदा प्राण्यांमध्ये दिसून येतो आणि आपण हे औषध दिल्यानंतर कोणता रिझल्ट आपल्याला मिळतो हे डीपमध्ये सगळं माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, ह्या औषधामध्ये कोणते कोणते विटॅमिन आणि किती प्रमाणात आहेत तर ते पहिल्यांदा आपण बघूया. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये विटॅमिन एच म्हणजे बायोटीन, विटॅमिन एच आणि बायोटीन म्हणजे ह्याच्यामध्ये भरपूर बायोटीनमध्ये अजून छोटे छोटे भरपूर असे विटॅमिन्स आहेत. ते सर्वसाधारण बारा पॉईंट पाच एम सी जीमध्ये आहे. सेलेनियम आहे ह्याच्यामध्ये सहा एम सी जीमध्ये आहे. विटॅमिन ई पन्नास एम जीमध्ये आहे. विटॅमिन ए वीस हजार आय यूमध्ये आहे. विटॅमिन डी थ्री दहा हजार आय यूमध्ये आहे. म्हणजे हे भरपूर असे विटॅमिन्स आहेत. तर पहिल्यांदा आपण समजून घेऊया की विटॅमिन एच, ह्या विटॅमिन एचचा काय फायदा प्राण्यांमध्ये दिसून येतो. तर मित्रांनो, ह्या विटॅमिन एच हा मोठा विटॅमिन आहे आणि त्याच्यासोबत बायोटीन म्हणून आहे. म्हणजे बायोटीनमध्ये छोटे छोटे सूक्ष्म जे विटॅमिन आहेत हे भरपूर प्रमाणात दिसून येतात. तर हे विटॅमिन एच हे कशाचं काम करतं तर थोडक्यात सांगता येईल की हे विटॅमिन एच जे आहे ते काशेचा वाढ करण्याचं काम करतं. म्हणजे आपल्याकडची शेळी वेली तर शेळीच्या काशेचा विकास झालेला नसतो, म्हणजे शेळी कास व्यवस्थित करत नाही किंवा कासेमध्ये दूध कमी असतं. काही ठिकाणी शेळीला मस्टॅटिस झालेले असते पहिल्या वेतामध्ये आणि दुसऱ्या वेताला बघितलं तर एक सड वरती एक सड खाली असा दिसून येतो. म्हणजे काशेचा थोडक्यात कास एक लेवलला होण्यासाठी, काशेची पूर्ण वाढ होण्यासाठी, कास फुगण्यासाठी, त्या अडरची वाढ व्यवस्थित होण्यासाठी हे विटॅमिन एच हे काम करत असतं. विटॅमिन ई आणि विट सेलेनियम हे जे काम करतात हे फर्टिलिटीवरती काम करतात. म्हणजे काय की एखादी शेळी पुन्हा पुन्हा रिपीट होत असेल, अबॉर्शन होत असेल तर त्या शेळीच्या शरीरामध्ये विटॅमिन ई आणि सेलेनियमची कमतरता असू शकते. किंवा कधी कधी असं होतंय की शेळी गर्भ गर्भपात होत नाही पण ती डिलिव्हरी होते पण लहान पिल्लं होणं, कम कमकुवत पिल्लं होणं अशी लक्षणं दिसून येतात. तर ते म्हणजे सेलेनियम आणि विटॅमिन ईच्या कमतरतेमुळे होतात. त्याच्यानंतर मस्टॅटिसची जी कमतर म्हणजे मस्टॅटिस होऊ नये किंवा शेळीच्या गर् गर्भाशयामध्ये जे इन्फेक्शन वगैरे हे कमी होण्यासाठी शेळी टायमावरती माजाव येण्यासाठी हे सेलेनियम आणि व्हिटॅमिन ई काम करत असतात. तर हेही ह्या व्हायटमिन एच मध्ये आहेत. पुढचं जे व्हिटॅमिन आहे तर ते म्हणजे व्हिटॅमिन ए. तर व्हिटॅमिन ए ए जे आहे तर ते काय काम करतं, जे स्किन इन्फेक्शन आहे म्हणजे कधी कधी असं दिसून येते की शेळीला आपण जंतनाशक दिलं तरी पण ते शेळीच्या शरीरावरती केसावरती चकाक येत नाही किंवा केस विरळ होतात, केसामध्ये असे थोडे थोडे खड्डे पडलेले असतात, त्याच्यानंतर केसामध्ये ते पांढरं पांढरं इन्फेक्शन झालेलं असतं. तर त्या सगळ्यावरती व्हायटमिन एचे म्हणजे व्हिटॅमिन ए जे आहे तर ते खूप चांगल्या प्रकारे काम करतं. व्हिटॅमिन ए जे आहे ते स्किनचं जे इन्फेक्शन आहे किंवा केस हेअर लॉस होत असेल तर ते हेअर लॉसही कमी करण्याचं काम करतं. इन्फेक्शन आहे, जे खड्डे वगैरे पडलेले आहेत केसावरती वगैरे, म्हणजे थोडे थोडे केस निघून गेलेले आहेत तर ते सगळे भरून काढण्याचं काम हे करत असतं. कधी कधी असं दिसून आलेलं आहे की व्हिटॅमिन ए ची कमतरतेमुळे प्राण्याला जुलाब म्हणजे लहान करडांना वगैरे जुलाबही लागलेली दिसून येते. व्हिटॅमिन ए दिल्यानंतर ही जुलाबही कमी होते. वजन कमी होत असेल तरीही म्हणजे व्हिटॅमिन ए ची कमतरता असू शकते. थोडक्यात सांगता येईल की स्किन इन्फेक्शनचं जे काम आहे तर व्हिटॅमिन ए चे भरून काढतात. त्याच्यानंतर पुढचं जे आपण बघणार आहे तर vitamin D three. Vitamin D three जे आहे ते सर्वसाधारण बघा जी दूध वाढवण्याचं हे काम करतं. म्हणजे फक्त व्हिटॅमिन डी थ्री न दूध वाढत नाही, म्हणजे आपण कॅल्शियम देतो, फॉस्फरस देतो, त्याच्यासोबत साईड थेरपी म्हणून व्हिटॅमिन डी थ्री जर दिलं तर दूध चांगलं वाढण्यासाठी काम करतं. तर हे व्हिटॅमिन डी थ्री कुठून मिळतं, जसं की हिरवा चारा आहे किंवा उन्हामधून उन्हामधूनही प्राण्यांना व्हिटॅमिन डी थ्री मिळतं. म्हणजे थोडक्यात सांगता येईल की प्राण्यांसाठी ऊन आणि सावली मिळणं खूप गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही फक्त एका खोलीमध्येच प्राण्यांना ठेवत असाल आणि त्या प्राण्याला ऊन मिळत नाही तर त्यावेळेस त्या प्राण्याला व्हिटॅमिन डी थ्री मिळत नाही आणि त्याच्यामुळे त्याचं जे दूध वाढणार आहे तर त्याच्यावरती त्याचा इफेक्ट पडत असतो. तर हे सगळं आपण व्हिटॅमिन बघितलं की व्हिटॅमिन कोणकोणतं काम करतं ते ह्याच्याविषयी डीपमध्ये सगळी माहिती बघितलेली आहे. आता एकंदरीत आपण बघणार आहे की व्हायटमिन ए जे औषध आहे तर त्याचं बेनिफिट काय आहेत, फायदे काय आहेत. पहिला जो फायदा आपण बघणार आहे तर तो म्हणजे काय, व्हायटमिन एचा जो काशेचा विकास, काशेचं जी मगाशी तुम्हाला डीपमध्ये सांगितलं की कास लहान असेल किंवा वर खाली कास, एक सड खा वरती एक सड खाली आहे, दूध कमी असेल, म्हणजे थोडक्यात सांगता येईल की कासेचा विकास होण्यासाठी हे व्हायटमिन एच हे औषध खूप चांगल्या प्रकारे काम करतं. शेळ्यांच्या शरीराचं हेअर लॉस होत असेल, प्राणी शेळ्यांच्या शरीरावरती चकाक येण्यासाठी, स्किन इन्फेक्शन दूर करण्यासाठी हे व्हायटमिन एच हे खूप चांगल्या प्रकारे काम करतं. प्राण्यांना मस्टॅटिस होऊ नये, मस्टॅटिस होऊ नये म्हणून ही खूप चांगल्या प्रकारे काम करतं. म्हणजे हे व्हायटमिन एच हे औषध तुम्ही काय करायला पाहिजे, शेळीच्या वेण्याच्या आधी एक दोन महिने तुम्ही सुरू केलं तरी काही अडचण नाही, आणि शेळी वेल्यानंतर तुम्ही एक दोन महिने कंटिन्यू दिलं तरीही काही अडचण नाही. आणि जो आपला पैदाशीचा जो बोकड आहे त्याची फर्टिलिटी व्यवस्थित होण्यासाठी, जे स्पर्म काउंट वगैरे त्याची संख्या वाढण्यासाठी तर त्या बोकडांना हे आपण देऊ शकतो. तर हे आपण आता फायदे बघितलेले आहेत. तर आता आपण बघणार आहे की हे जे वायटम एच आहे तर ह्या औषधाचं प्रमाण किती आहे, किती प्रमाणामध्ये आपण हे औषध द्यायला पाहिजे. तर मोठ्या ज्या शेळ्या आहेत, बोकड आहेत, त्यांना तुम्ही दिवसातून एकदाच हे औषध द्यायचं, पाच एम एल हे औषध द्या. आणि लहान जे करड आहेत त्यांना दोन ते तीन एम एल पर्यंत हे औषध देऊ शकता. ह्याचं काही साईड इफेक्ट नाहीत. तर हे औषध हे खूप जबरदस्त काम करतंय, तर ते म्हणजे वायटम एच. तर ह्या औषधाची प्राइस काय आहे? हे अडीचशे एम एलची बॉटल आहे, ह्याची किंमत आहे चारशे पंचावन्न रुपये आहे. किंमत थोडीशी जास्त आहे, पण ह्याचे रिझल्ट खूप जबरदस्त आहेत. तर म्हणजे थोडक्यात सांगता येईल की कंक्लुजन ह्या औषधाचं काय काय निघतंय, तर शेळ्यांच्या शरीरामध्ये जी काही कमतरता आहे, जी काही प्रोडक्शन आहे, जे संतुलन आहे, ते सगळं व्यवस्थित राहण्यासाठी हे वायटम एच हे औषध खूप जबरदस्त काम करत आहे. तुम्ही एक एक महिना, दोन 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 महिना कंटिन्यू जर हे औषध दिलं तरीही काही अडचण नाही, पण हे परवडत नाही. तर स्पेशली एका प्राण्यावरती तुम्ही म्हणजे एखादी शेळी अशी आहे की ते खूप कमकुवत आहे किंवा दूध कमी आहे, पिल्लं लहान पडतात, माजाव येत नाही टायमावरती, त्या शेळीला कंटिन्यू दोन महिने हे औषध देऊ शकता. पण बाकीचे जे नॉर्मल आपल्याकडे पाठी बोकड हे जे आहेत ना, त्यांना एक तुम्ही दहा दिवस कंटिन्यू हे औषध दिलं तरीही काही अडचण नाही. म्हणजे दहा दिवसाचा तुम्ही डोस करायला पाहिजे. तर मित्रांनो, आपली ट्रेनिंग एक फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. ज्यांना कुणाला ट्रेनिंग करायची आहे तर ते खाली जो नंबर तुम्हाला दिलेला आहे त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमचं शीट रजिस्टर करू शकता. तर मित्रांनो, हे वायटम एच विषयी तुम्हाला माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.